नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचं आहे ब्लाऊजची बॅकची डिझाईन. शालूवरचा ब्लाऊज आहे पण त्याला पूर्ण जे ब्लाऊज आहे डिझाईनचा आलेला आहे, त्याला विदाऊट असं काट वगैरे काहीच वेगळं नाही आहे, संपूर्ण ब्लाऊज असा सेम आलेला आहे. तर आपण लेसपासून त्याला डिझाईन बनवणार आहेत, कारण की त्या पद्धतीने जरी तुम्ही लेस लावली तरी पण तुम्हाला आवडणार आहे किंवा कस्टमरचं ब्लाऊज असेल तर तुम्ही त्या पण पद्धतीने त्यांना पण यूज करू शकतात. तर खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने लेस लावायची आहे, लेसपासून डिझाईन कशी बनवायची आहे. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील कमेंटद्वारे विचारू शकतात. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करून ठेवाय. सबस्क्राईब यासाठी करायचं आहे की आपल्याला येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन येत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. पुढील एक तारखेपासून आपण खूप छान छान तुमच्यासाठी व्हिडिओ येणार आहेत, तर तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा, त्याचं नोटिफिकेशन येत असतं त्यासाठी. आणि आज संध्याकाळी आपल्या चार वाजता आपण लाईव्ह येत आहे आहेत, तर आपण लक्की विनर जी काढत असतात नेहमी तेच आपण आजच्या म्हणजे पॅटर्न जी कॉम्बो सेट आहे त्याचा आपण विनर काढत असतात. जास्तीत जास्त महिला तुम्ही जॉईन झालात की तुमचाही नंबर निघू शकतो अगदी फ्रीमध्ये आणि काही खर्च न करता तुम्हाला मी ते कॉम्बो सेट देत असते. नक्की लाईव्हला हजर राहा, चार सव्वा चारपर्यंत आपण लाईव्हला म्हणजे लाईव्ह चालू करणार आहेत. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी पाठीचा पार्ट घेतलेला आहे. आता या ब्लाऊजची आपल्याला पूर्ण उंची किती आहे हे चेक करायचं आहे, गळा रुंदी किती आहे, गळ्याची उंची किती आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. तयार उंची इथं साडेतेरा आहे, साडेचौदा घेतलेला आहे मी, एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तसंच आपल्याला गळ्याची रुंदी घेतलेली आहे मी अडीच, त्यानंतर आपल्याला अडीचवर मार्किंग करून आपल्याला उंची घ्यायची आहे तर दहा इंच उंची घेतलेली आहे. दहा इंचावर मी उंचीची मार्किंग करून घेणार आहे आणि तिथूनही अडीचवर आपल्याला मार्किंग करून असा हा बॉक्स तयार करायचा आहे. तर हा बॉक्स तयार केल्याच्या नंतर आपल्याला जी काही डिझाईन बनवायची आहे त्याचे आपल्याला इथे आकार काढून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे आकार काढून घेणार आहेत. तर पाहू शकता सुंदर असा आपण आता इथे या पद्धतीचा आपण आकार जो आहे तो आखून घेत आहे आणि हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला लेस वापरून डिझाईन बनवायची आहे, तर हे आपण कट करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलेलं आहे.
कट करताना आपल्याला जी काही हे कोन असतात तर तिथे आपल्याला कात्री व्यवस्थित असा कोन जो आहे तो अॅक्युरेटमध्ये आला पाहिजे, त्याची काळजी घ्यायची आहे. तर इथे मी हा कट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गळ्याची जी बाजू आहे ती आपल्याला टीच करून घ्यायची आहे. तर आता आपण हे इथं व्यवस्थित गळ्याची बाजू जी आहे किंवा ती ब्लाऊज पीस आहे तो सव्वाशे बाजू ठेवलेली आहे, त्याच्यावर आपण अस्तर ठेवलेला आहे आणि आपल्याला गळ्याच्या साईडने अगदी पाव इंचावर शिलाई घ्यायची आहे. आपला जिथपर्यंत ते कोन आलेला आहे तो कोन जो आहे तिथून पुढे आपल्याला वळून शिलाई घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी आपल्याला ही पूर्ण टीच करून घ्यायचं आहे. गळ्याचा भाग असेल किंवा आपल्याला जो काही कमरेचा भाग असेल तो पण आपल्याला टीच करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे झालेलं आहे. आपले जिथे जिथे कोन आलेले आहे तिथे आपल्याला कात्रीच्या साह्याने किंवा हा गोल राऊंड आहे तिथे कात्रीने आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कमरेचा जो भाग आहे तो आपण लगेचच टीच करून घेणार आहेत आणि अशा पद्धतीने गळ्याची बाजू आणि कमरेची बाजू टीच करून घेतल्याच्या नंतर आपल्याला हा पलटवून घ्यायचा आहे. तर आता इथे पाहू शकतात आपण हे झालेलं आहे. एक्स्ट्राचे जे काही कपडे दिसत आहेत ते आपण कट करून टाकणार आहेत, म्हणजे आपल्याला फिनिशिंगसाठी खूप छान मध्ये असं दिसतो त्यासाठी आता आपण हे पलटवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा पलटवून घ्यायचा आहे. पलटवून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित असा गळ्याचा जो भाग असतो तो आपल्याला टीच करून घ्यायचा आहे. तर अगदी कडला, एकदम कडला टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे याला तुम्ही दाब शिलाई पण म्हणू शकता. तुम्हाला जर लेस लावायची नसेल तर तुम्ही अस्तरच्या साईडने टीप मारून घेऊन त्यानंतर पलटवून घेतलं तरी चालतंय. तर अशा पद्धतीने हे मी टीच करून घेत आहे. गळ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित असा आला पाहिजे, या पद्धतीने तुम्ही काळजी घेतली पाहिजे. जिथे आपला कोन आहे तिथे आपल्याला सुई व्यवस्थित ठेवून ॲक्युरेटमध्ये आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. आता हे जे शोल्डरचा भाग असेल किंवा मोंड्याचा भाग असेल किंवा फिटिंगची जी साईज आहे त्या साईजपर्यंत आपण कमरेपर्यंत शिलाई मारून घेणार आहेत. दोन्ही साईडने खालची जी काही कंबर आहे तिथे आपण शिलाई मारून घेणार नाहीयेत, फक्त आपण एवढीच शिलाई मारणार आहे. तशीच आपल्याला या साईडनेही शिलाई मारून घ्यायची आहे.
तर कमरेच्या साईडने जर तुम्ही शिलाई मारली तर फिनिशिंगमध्ये एवढं ॲक्युरेटमध्ये दिसत नाही. कमरेच्या साईडने शिलाई न मारता जर तुम्ही टक्स पॉईंट घेतले तर तुम्हाला जी काही आपली टक्स घेतल्याच्या नंतर आपण कमरपट्टी जॉईन करतात तर ती कमरपट्टी जॉईन करायची गरज लागत नाही. या पद्धतीने जर तुम्ही कमरपट्टीला टीप नाही घेतली तर. तर आता हे एक्स्ट्राचे कपडे मी कट करून घेत आहे दोन्ही साईडचे. हे पहा, दोन्ही साईडचे एक्स्ट्राचे कपडे जे आहेत ते मी कट करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला टीचिंगमध्ये पूर्ण ब्लाऊज ज्यावेळेस टीच करायचा आहे त्यावेळेस आपल्याला हे कपडे आतमध्ये आले नाही पाहिजेत. आता मी इथे गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे, कारण या ब्लाऊज पीसवर थोडीशी गोल्डन कलरची जरीचं काम केलेलं आहे, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला ही गोल्डन डार्क दिसत असेल व्हिडिओमध्ये, पण इथे जी फुले दिसतात ते असे गोल्डन कलरचे आहेत, त्याच्यामुळे मी गोल्डन कलरची वापरलेले आहे. तर लेस लावताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की आपण डायरेक्ट एकदम काठाला कडला अशी शिलाई मारायची नाही आहे लेसची, म्हणजे लेस जी आहे ती आपल्याला एकदम कडला घ्यायची नाही आहे. थोडंसं आपला पायपिंगचा जो भाग असतो ते भाग सोडून आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. आपल्याला हे जिथं कोन आलेला आहे तिथे आपल्याला व्यवस्थित दुमडून शिलाई मारून म्हणजे ती लेस जी आहे ती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, आहे अशी आपल्याला ठेवायची नाही आहे. आता ही झालेली आहे आपली छोटी लेस झालेली आहे. याच्यापेक्षा मला छोटी लावायची होती पण अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे मी थोडीशी ब्रॉडमध्येच घेतली. आणि ही जी आहे ती समोसा आकाराची जी लेस आहे तर ती मी इथे लगेच गोल्डन कलरचीच घेतलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर पण भेटू शकतात, जिथे की आपलं टेलरिंग मटेरियल भेटतं तिथे तुम्ही जाऊन अशा पद्धतीने तुम्हाला कलरच्या लेस भेटू शकतात. तर आपण हे दुसऱ्या साईड म्हणजे दुसरी लेस लावून घेत आहे. सेम आपल्याला त्याच पद्धतीने ही पण लेस वापरायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने जिथं आपला कोन आलेला आहे तिथे आपण कोनचा आकार देऊन ही लेस लावून घेत आहे या पद्धतीने. याला आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे, कारण अगोदर जी लावलेली होती ती आपली सिंगल टिपला जॉईंट झालेली आहे, पण ही ब्रॉडमध्ये असल्यामुळे व्यवस्थित अशी आपल्याला बसणार नाही, त्यासाठी मी इथे डबल टिप मारून घेत आहे. डबल टिप मारली की आपली फिनिशिंगमध्ये खूप छान दिसते लेस, त्याच्यासाठी आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे या पद्धतीने.
तर हे आपली झालेली आहे. आता आपल्याला पाठीचे टक्स जे आहेत ती घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी सेंटर काढून पाठीचे टक्स घेत असते. अर्धा इंचाचा आपला नेहमीचा जो टक्स असतो अर्धा इंच तो, आणि उभा जो आहे तो आपल्याला साडेचारचा किंवा पाचचा, आ, जशी की गळ्याची उंची असेल त्याच्यावर डिपेंड राहतो आपल्याला. साडेचारचा शक्यतो प्रत्येक ब्लाऊजमध्ये असतो, चार साडेचार या पद्धतीनेच असतो. ज्यावेळेस तुमचे डीप नेकमध्ये गळ्याची उंची असेल त्यावेळेस. आता आपण इथे दोन्ही टक्सला डबल टिप मारून घेत आहेत. तर झालेले आहे, पाहू शकतात खालच्या साईडने किती सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. आता इथे नॉट लावून घ्यायचा आहे आणि नॉटही मी गोल्डन कलरचाच वापरलेला आहे. तर गोल्डन कलरचे नॉट वा-, लावून घेतलेले आहेत. नॉट लावण्याची पद्धत आपल्याला सेम आहे. आता आपण इथे लटकन बनवून घेत आहे. तर जी काही हा ब्लाऊजचा कपडा राहिलेला होता त्याच्यापासून मी हे लटकन बनवत आहे. तर हे पहा झालेलं आहे. आता हा आपला दुसरंही लटकन. तर अशा पद्धतीने आपण हे पूर्ण ब्लाऊज जे आहे ती, अ, टीच म्हणजे पाठीमागलचा गळ्याचं डिझाईन जे आहे लेस वापरून तयार केलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही लेसची डिझाईन आवडली असेल तर नक्की कमेंटद्वारे सांगू शकतात किंवा तुम्हाला अशाच नवनवीन डिझाईन पाहायच्या असतील तर त्या पण तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत बाय, काळजी घ्या. तर या पद्धतीने आपली, अ, पूर्ण बॅक साईडची डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. तर बाय.